महाबळेश्वर येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मोहरम सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी महाबळेश्वर येथील सर्वधर्मीय नागरिक मोहरममध्ये एकत्र आले होते. मोहरमच्या पाच दिवसात खादिम आसिफभाई शेख व भरतभाऊ भोसले हे पंजाचे मनोभावे सेवा करतात. मोहरम विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. यावेळी तौफिक पटवेकर, अन्सार शेख, सईद पटवेकर, परवेज शेख, इजाज शेख, आयुष रोकडे, जावेद शेख यांनी विशेष परिश्रम घेतले. या मोहरम कार्यक्रमास महाबळेश्वर येथील नागरिक बहुसंख्येने उपस्थित राहतात.
नमस्कार, मी तौफिक पटवेकर, सामाजिक कार्यकर्ता, महाबळेश्वर. सालाबादप्रमाणे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक इमामे हुसेनचे महाबळेश्वर येथे दोन आस्थाने आहेत. एक आसिफबाईंचं, तो आस्थान्याचं नाव आहे हजरत इमामे कासिम, आणि दुसरं जे आमचे हिंदू बंधू आहेत भरत भोसले यांचं आस्थान आहे बारा इमामचं. आणि ह्या दोन्ही आस्थान्यावर असंख्य हिंदू मुस्लिम नागरिक, महिला, माता भगिनी येत असतात व आपल्या श्रद्धा इथं प्रकट करत असतात. आणि सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा अतिशय उत्स्फूर्तपणे मोहरमची सुरुवात झालेली आहे. आणि आज योमे आशुरा म्हणजे मोहरमची दहा तारीख आहे आणि आज सहा वाजता आमच्या ह्या पंजांचं आणि ताबताचं वि ताबूत जे असतात त्यांचं विसर्जन होणार आहे. आणि ह्याच ह्या मिरवणुकीतसुद्धा महाबळेश्वरातील हिंदू मुस्लिम बांधव असंख्य प्रमाणात असतात व आपल्या श्रद्धेचे प्रतीक इथं सादर करत असतात आणि इमामे कासिम आणि बारा इमाम यांचा आशीर्वाद घेत असतात. आणि तमाम महाबळेश्वरातील जनतेला, नागरिकांना मोहरम निमित्त मी माझ्या वतीनं, आसिफभाईंच्या वतीनं आणि भरतभाईंच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.